कळंब तालुका आंबेगाव येथील इंदिरानगर वर्पेमळा येथे अवकाळी मुसळधार पावसाचे पाणी थेट घरात घुसल्याने अनेक घरातील संसारोपयोगी साहित्याचे नुकसान झाले. तसेच मुक्त गाय गोठ्यामध्ये पाणी शिरल्याने जनावरांचे हाल झाले. ही घटना मंगळवारी सायंकाळी घडली. अचानक आलेल्या सोसाट्याच्या वाऱ्यासह विजेच्या कडकडाटसह झालेल्या मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवांचे नुकसान झाले. विद्युत पुरवठा खंडित झाला. पावसाने कळंब ग्रामपंचायत चौकातील बाजारातील व्यावसायिकांची व ग्राहकांची धांदल उडाल्याची माहिती चिकन व्यावसायिक इसाक शेख यांनी दिली. वरपेमळा हद्दीत येण्या जाण्यासाठी दुतर्फा सर्व्हिस रस्ता तसेच गटार सांडपाणी वाहून जाण्याची व्यवस्था नसल्यामुळे पावसाचे पाणी येथील रहिवाशांच्या घरात घुसल्याचे ग्रामपंचायत सदस्य उद्योजक नितीन भालेराव आणि कमलेश वरपे यांनी सांगितले. वरपेमळा येथील दिनकर वरपे, इंदिरानगर येथील बाळू शिंदे तसेच इत्यादी दोन वस्त्यांमध्ये तसेच भवानी माता मंदिराजवळ उद्योजक महेश भालेराव यांच्या घरातही पाणी घुसल्याचे त्यांनी सांगितले. ते म्हणाले, रस्त्याच्या दुतर्फा गटार प्रामुख्याने होणे गरजेचे आहे. नागरिकांच्या घरात पाणी घुसले. या ठिकाणी दुतर्फा सर्व्हिस रोड व गटाराची व्यवस्था नसल्यामुळे काही ठिकाणी रस्त्यावर पाणी साठले होते. तसेच शेतकरी दिनकर वरपे यांच्या गायगोठ्यामध्ये पाणी घुसल्याने त्यांची धांदल उडाली. अखेर शेवटी जनावरे सुरक्षित ठिकाणी बांधण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. इंदिरानगर आणि वरपेमळा वस्तीवरील नागरिकांनी घरात पाणी घुसल्यामुळे येथून पुढील काळात रस्त्यावर उतरून आंदोलनाचा इशारा दिला आहे. यावेळी मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस पथक या ठिकाणी आले होते. त्यांनी पुणे नाशिक महामार्गाचे अधिकारी दिलीप शिंदे यांच्याशी संपर्क साधून उद्या घटनास्थळी भेट देऊन पाहणी करण्याचे आश्वासन दिल्याचे सांगण्यात आले. रस्ता सुद्धा निसरडा झाल्यामुळे दुचाकी चालक घसरत होते. पुणे नाशिक रस्ते प्राधिकरण विभागाने प्रलंबित सर्व्हिस रोडची कामे आणि रस्त्यावर सांडणाऱ्या पाण्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रमोद कानडे यांनी केली आहे.